गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीपासून लागेल Chaturmas आणि त्यावेळेस आपण काय करावे, काय करू नये हे आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. Chaturmas देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि देवोत्थान एकादशीला संपतो. Shravn, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे 4 महिन्यांच्या कालावधीत येतात. चला तर जाणून घेऊयात चातुर्मासातील कोणती कामे आहेत आणि ती केल्याने शुभफल प्राप्त होते, तसेच चातुर्मासात कोणकोणत्या गोष्टी करू नयेत. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील Ekadshi तिथीपासून Chaturmas सुरू होतो. यावेळी ही तारीख आहे 17 जुलै. आषाढ महिन्यातील एकादशीला देवशयनी Ekadshi म्हणतात आणि या दिवसापासून भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रामध्ये जातात. चातुर्मासात तपस्या, साधना आणि व्रत केल्यास फारच लवकर लाभ होतो असंही मानलं जातं. आषाढ शुक्ल एकादशीपासून Chaturmas सुरू होतो आणि कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीपर्यंत चालतो. Chaturmas देवशयनी एकादशीला सुरू होतो आणि देवोत्थान एकादशीला संपतो. Shravn, भाद्रपद, अश्विन आणि कार्तिक हे 4 महिन्यांच्या कालावधीत येतात. चातुर्मासातील ही कामे केल्याने शुभफल प्राप्त होते. त्याचबरोबर चातुर्मासात कोणत्या गोष्टी करू नयेत हे पण पाहूयात. चातुर्मासात मांगलिक कामे होत नाहीत. चातुर्मासात विवाह, मुंडन, विवाह, गृहप्रवेश, नामकरण यासारखी मांगलिक कार्ये वर्ज्य आहेत, कारण ही सर्व कामे शुभ मुहूर्त आणि तिथीला होतात. परंतु भगवान विष्णू निद्रावस्थेत गेल्याने कोणतेही शुभ कार्य होत नाही. शास्त्रात सांगण्यात आले आहे की प्रत्येक शुभ कार्यात भगवान विष्णूंसह सर्व देवी देवतांचे आवाहन केले जाते. तसेच या महिन्यात सूर्य, चंद्र आणि प्रकृतीचे तेज कमी होते. संत चातुर्मासात प्रवास करत नाहीत आणि त्यांच्या आश्रमात किंवा मंदिरात उपवास आणि साधना करतात. चातुर्मासात काय करावे तर बघा, चातुर्मासात उपवास, तप, जप, पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पानावर भोजन करणे हे अत्यंत फलदायी मानले जाते. या महिन्यामध्ये धार्मिक कार्य केल्याने विशेष फल प्राप्त होते आणि भगवान नारायणाची कृपा सदैव राहते. चातुर्मासात काही लोक 4 महिने राजसिक आणि तामसिक भोजनाचा त्याग करतात. यावेळी ब्रह्मचर्य पाळले जाते. असे केल्याने शक्तीचा संचय होतो. चातुर्मासाच्या वेळी भगवान विष्णू, माता लक्ष्मी, भगवान शिव आणि माता पार्वती, श्रीकृष्ण, राधा आणि रुक्मिणीजी, पितृदेव, भगवान गणेश यांची सकाळ संध्याकाळ पूजा करावी. तसेच यावेळी ऋषीमुनींचा सत्संग करणे लाभदायक ठरते. दान करणे विशेष फलदायी मानले जाते. या महिन्यात दान करणे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान किंवा तर्पण करणे उत्तम. यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. या महिन्यात केलेली उपासना आणि साधना लवकरच फळप्राप्ती देते. तर बघा, चातुर्मासात काय करू नये. चातुर्मासात कोणतेही शुभ कार्य करण्यास मनाई आहे. तसेच या 4 महिन्यात केस आणि दाढी कापू नयेत आणि काळे व निळे कपडे घालू नयेत. या महिन्यात निळ्या रंगाचे वस्त्र दिसल्याने होणारे दोष भगवान सूर्यनारायणाच्या दर्शनाने दूर होतात असेही सांगितले जाते. चातुर्मासात निंदेचा विशेष त्याग करावा आणि निंदा ऐकणारी व्यक्तीही पापी समजली जाते. या महिन्यात प्रवास करणे देखील टाळावे आणि अनैतिक कृत्यांपासून दूर राहावे. चातुर्मासात तेलाने बनवलेल्या वस्तूंपासून दूर राहा. यासोबतच दूध, साखर, वांगी, पालेभाज्या, खारट, गोड, सुपारी, तामसिक अन्न, दही, तेल, लिंबू, मिरची, डाळिंब, नारळ, उडीद, हरभरा डाळ यांचाही त्याग करावा. श्रावणसारख्या चातुर्मासाच्या 4 महिन्यात पालेभाज्या जसे पालक व हिरव्या भाज्या, भाद्रपदात दही, अश्विनमध्ये दूध आणि कार्तिक महिन्यात कांदा, लसूण, उडीद डाळ यांचा त्याग करावा. असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.